नमस्कार, suvarnascookingrecipesमध्ये आज आपण गाजरच्या हलव्याची रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी शुगर फ्री शुगर लाईटची इथे साखर घेतलेली आहे अर्धी वाटी, काही 2 ते 3 चम्मच तूप घेतलेला आहे, 1 कप दूध घेतलेला आहे, थोडीशी विलायची पावडर आणि काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुम्हाला जास्त कमी करू शकता तुम्ही ड्रायफ्रूट्स. याच्यात मी काजू, बदाम, पिस्ता आहे घेतलेला आणि त्याचबरोबर अर्धा किलो गाजर घेतले होते. ते स्वच्छ धुवून साल न काढता मी तसेच त्यांना त्याचा किस करून घेतलेला आहे, म्हणजे त्याला कद्दूकस केलेला आहे. तर इथे मी एका कढईमध्ये जे तूप आपण घेतलेलं होतं ते त्या कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. चांगल्यापैकी गरम झाल्यानंतर, तूप हे गरम करून झाल्यानंतर त्यात आपल्याला जे ड्रायफ्रूट्स घेतले होते आपण, जे आपण कट करून घेतलेले आहेत ते त्यात परतून घ्यायचे आहेत. मस्तपैकी असे गोल्डनसारखे परतून घ्यायचे आहेत. आपल्याला खूपच असे लाल करायचे नाही आहेत, त्याचा कच्चापणा निघून जावो. आणि जेव्हा आपण गाजरच्या हलव्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकतो तर ते असे परतूनच मगच टाकायला पाहिजेत, जेणेकरून ते असे नरम नरम लागणार नाहीत आणि चावायलाही सोपं होईल. तर इथे मी जे ड्रायफ्रूट्स होते आपले ते व्यवस्थित असे परतून घेत आहे. आता ते आपल्याला जास्त असे लालसर करायचे नाही आहेत. तर इथे आपले हे ड्रायफ्रूट्स परतून झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये ते ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचे आहेत. तर इथे आता आपण हे ड्रायफ्रूट्स काढून घेत आहोत. ड्रायफ्रूट्स काढून घेतल्यानंतर त्याच तुपामध्ये आपल्याला गाजरचा हलवा बनवायचा आहे. म्हणजे आपल्याला वरून काही तूप वगैरे एक्स्ट्राचं ॲड करायची गरज नाही आहे. आणि जर का तुम्हाला एक्स्ट्राचं ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण हरकत नाही तुम्ही तेवढ्याच तुपामध्ये जरी बनवला तरी. आता मस्तपैकी हिवाळ्याचे दिवस सुरू झालेत, नवीन नवीन भाजीपाला यायला सुरुवात झाली मार्केटमध्ये. तर या सीझनचे पहिलेच जसे मला गाजर दिसले तसाच माझा बेत झाला की मी गाजरचा हलवा बनवू म्हणून. तर अगदी मस्तपैकी असे कोवळे गाजर घेतले होते मी आणि मस्तपैकी त्याला किसणीच्या सहाय्याने असे किसून घेतलेले आहेत. तुम्ही हा गाजरचा हलवा डायरेक्ट कुकरमध्ये देखील बनवू शकता किंवा तुम्ही कढईमध्ये देखील बनवू शकता. पण कढईमध्ये बनवलेल्या गाजरच्या हलव्याची टेस्ट ही काही वेगळीच असते आणि कुकरमध्ये बनवलेल्या गाजरच्या हलव्याची टेस्ट देखील वेगळी असते. तर मी तुम्हाला प्रेफर करेल की तुम्ही गाजरचा हलवा हा कढईमध्येच बनवावा म्हणून. तर इथे मी जो गाजरचा किस होता तो या कढईमध्ये टाकून घेतलेला आहे तेवढ्याच तुपामध्ये. आता मी व्यवस्थित तो असा परतून घेणार आहे, बघू शकता आपण. तर इथे आपण 5 ते 7 मिनटं असा गाजरचा किस जो होता तो तुपामध्ये व्यवस्थित असा परतून घेतल्यानंतर जे आपण 1 कप दूध घेतलेलं होतं ते त्यात टाकून घ्यायचं आहे. आणि तूप टाकून झाल्यानंतर व्यवस्थित गाजरचा हलवा असा परतून घ्यायचा आहे.
तर त्यानंतर आपल्याला एकच काम करायचं आहे, ते म्हणजे त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे. त्यावर आपल्याला काही पाणी वगैरे टाकायची गरज नाही आहे. वाफेतच आपला हा गाजरचा हलवा शिजून होईल. तर इथे दूध टाकल्यानंतर आपला गाजरचा हलवा व्यवस्थित असा परतून झाला आहे. त्यावर आपण आता 10 ते 12 मिनटं असं झाकण स्लो फ्लेमवरती झाकून ठेवणार आहोत. तर बघू शकता आपण झाकण काढून झाल्यावर एकदम सुंदर असा आपला हा गाजरचा हलवा वाफेमुळे शिजून झाला आहे. तर एकदम सुंदर असा गाजरचा हलवा आपला बनून तयार होणार आहे. तर त्यात आता मी जी आपली साखर घेतलेली होती अर्धी वाटी शुगर फ्रीची साखर आहे. तुमच्या घरात जर ज्यांना शुगर जास्त आवडत नसेल किंवा ज्यांना शुगर वगैरे असेल तर तुम्ही हमखास या साखरेचा वापर करायचा आहे. तर मी या साखरेचा या हलव्यामध्ये, गाजरच्या हलव्यामध्ये वापर केलेला आहे. तर इथे मी ती साखर आणि काही जे ड्रायफ्रूट्स घेतले होते आपण ती त्यात टाकून घेतलेली आहे. आणि आता मी व्यवस्थित असं सगळं एकजीव होईपर्यंत मिसळून घेणार आहे. तर सगळं काय असं परतून झाल्यानंतर त्यात आपल्याला एक वस्तू घालायची आहे, ती म्हणजे मावा. तर मी इथे बाहेरून मावा न आणता दुधापासून घरीच, म्हणजे दूध पावडरपासून घरीच मावा बनवलेला आहे. अगदी 5-7 मिनिटात आपला हा मावा बनवून तयार होतो. तर त्याच मावाचा मी इथे वापर करणार आहे. तर व्यवस्थित आपण हा गाजरचा हलवा हा परतून घ्यायचा आहे. इतका सुंदर असा बनवून तयार झालेला हा गाजरचा हलवा की तुम्ही कुकरमध्ये न बनवता डायरेक्ट कढईमध्ये जरी बनवला तरीसुद्धा सुंदर होईल, कारण आता खूपच ट्रेंड चालला आहे कुकरमध्ये बनवायचा म्हणून. तर तुम्ही घरच्या घरी जसं हॉटेलमध्ये किंवा लग्न समारंभ किंवा पार्टीमध्ये कुठेही जातो आपण, तिथे जसा गाजरचा हलवा आपण खातो सेम तसाच आपला हा गाजरचा हलवा घरच्या घरी बनवून तयार होतो. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला देखील तसाच रिझल्ट मिळेल. तर इथे मी घरी बनवलेला दूध पावडरपासून बनवलेला मावा यात टाकून घेत आहे. मस्तपैकी मावा टाकून झाल्यानंतर आपल्याला हा गाजरचा हलवा असा परतून घ्यायचा आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण खूपच छान आणि खूपच बेस्ट रिझल्ट आलेला आहे आपल्या या गाजरच्या हलव्याचा. मी म्हणजे एवढ्या वेळेस केलेला आहे, पण यावेळेस जेव्हा मी हा गाजरचा हलवा घरच्या घरी हा मावा बनवून टाकून पाहिला तर खूप छानपैकी आपला हा गाजरचा हलवा बनवून तयार झालेला आहे. चला तर मग भेटूयात नेक्स्ट रेसिपीमध्ये. धन्यवाद.